तुम्ही नोकरी करत असलेले ऑफिस आपल्या घराजवळच असावे असे प्रत्येक नोकरदाराची अपेक्षा असते, कारण जितके तुमचे ऑफिस लांब तितकाच प्रवासाचा त्रास तुम्हाला होत असतो. त्याचबरोबर प्रवासामध्ये वेळही वाया जातो. पण जर तुम्हाला आम्ही असं सांगितलं की एकजण त्याच्या ऑफिससाठी तब्बल 1600 किलोमीटरचा प्रवास करून ऑफिसला जातात तर तुम्हाला विश्वास बसेल का? हो, ही गोष्ट खरी आहे. नेमका हा व्यक्ती कोण आहे आणि 1600 किलोमीटरचा इतका प्रवास असूनही त्यांना तो सोयीस्कर कसा आहे? त्याचबरोबर कंपनी त्यांना नेमका किती पगार देते? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या व्यक्तीचे नाव Brian Niccol असून लवकरच ते स्टारबक्सच्या CEO पदाचा कार्यभार सांभाळणार आहेत. स्टारबक्स ही एक लोकप्रिय कॉफी चेन कंपनी असून त्यांचा संपूर्ण जगभरात व्यवसाय आहे. स्टारबक्सने भारतीय वंशाचे CEO Laxman Narasimhan यांच्या जागी आता चिपोटल मेक्सिकन ग्रिलचे मुख्य कार्यकारी अधिकारी Brian Niccol यांची नवे CEO म्हणून नियुक्ती केली आहे. पण या नवीन नियुक्तीसोबतच त्यांना कंपनीकडून अनेक फायदे पण मिळणार आहेत. Brian Niccol यांचे घर कॅलिफोर्नियाच्या न्यूपोर्ट येथे आहे, तर स्टारबक्सने मुख्यालय वॉशिंग्टनच्या सिएटल येथे असून दोन शहरांमधील हवाई अंतर 1600 किलोमीटर आहे. आणि ब्रायन यांना आपल्या घरापासून ऑफिसपर्यंत दररोज 1600 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी त्यांना कंपनीकडून कॉर्पोरेट जेट दिले जाणार आहे. ब्रायन यांनी बाहेरच्या देशात प्रवास केल्यानंतर सुद्धा त्याचा सर्व खर्च हा कंपनीच देणार आहे. तसेच Brian Niccol यांना 113 दशलक्ष डॉलर्स म्हणजेच तब्बल 948 कोटी वार्षिक पगार असून त्यांच्या मूळ वेतनाच्या चौपट बोनस आणि कंपनीच्या शेअरमध्ये हिस्सा देखील मिळणार आहे. Brian Niccol हे 9 सप्टेंबर रोजी अधिकृतपणे स्टारबक्सचे CEO म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. त्याआधी 2018मध्ये ते चिपोटल नावाच्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी झाल्यापासून निकोल यांनी चिपोटलचे पूर्णपणे कायापालट केले होते. लोक आणि संस्कृती, brand, menu innovation, operational excellence आणि डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन निकोलचे लक्ष केंद्रित करून उद्योगात नवीन मूल्ये स्थापन केली होती. त्यामुळे त्या कंपनीत वाढ आणि मूल्ये वाढली होती आणि निकोलच्या नेतृत्वादरम्यान कंपनीचा महसूल जवळजवळ दुप्पट झाला आणि नफा जवळपास 7 पट वाढला होता. चिपोटल कंपनीला पुढे नेण्यात Brian Niccol यांचे मोठे योगदान असल्यानेच त्यांना स्टारबक्सकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात पगार आणि सोयीसुविधा देण्यात येत आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.